काय पाहिजे का तुला? नको बोल ना, नको.
पाहिजे का रे? थोडं खाना,
काय आठ
थोडं खाना, थोडं थोडं.
काका आलेत का?
घे घे घे.
काका.
Palghar जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील जिल्ह्याच्या वेशीवर असलेलं गारगाव हे गाव. या गावात जंगल परिसरात असलेल्या एका फार्महाऊस परिसरातील झोपडीत मंगळू मुकणे यांचं कुटुंब वास्तव्यास आहे. मुकणे कुटुंबियांना दोन वर्षांपूर्वी एका झाडाखाली जखमी अवस्थेतील दोन कावळ्याची पिल्ले आढळून आली होती. जखमी अवस्थेतील दोन्ही कावळ्यांची पिल्लं त्यांनी घरी आणली. त्यापैकी एका कावळ्याचा मृत्यू झाला तर दुसऱ्या कावळ्यावरती त्यांनी उपचार केले. मुकणे यांच्या कुटुंबातील लहान मुलगी सरगम ही या कावळ्याला खाऊ पिऊ घालू लागली. त्यानंतर या कावळ्याला माणसांची इतकी सवय झाली की तो अगदी मुकणे कुटुंबांच्या सदस्यांच्या हाताखांद्यावरती येऊन खेळू लागला. दीड वर्षाचा झालेला हा कावळा मागील महिन्याभरापासून अचानक बोलू लागला आहे. अगदी सहजच बाबा, काका, आई, बाबू काय करता, कशासाठी घरात आलात असे शब्द हा कावळा अगदी सहज बोलतो. बोलणाऱ्या या कावळ्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवरती चांगलाच व्हायरल झाला असून या कावळ्याला पाहण्यासाठी नागरिक देखील आता मोठी गर्दी करू लागले आहेत. मुकणे कुटुंबातील घरातल्या सदस्यांनी एखाद्या दुसऱ्या सदस्याला आवाज दिला तर हा कावळा देखील त्या सदस्याला आवाज देऊन जवळ बोलवतो. एखादा अनोळखी माणूस घरात आला तर काय काम आहे अशी विचारपूसही करत हा कावळा घराची राखणदारी देखील करत असल्याचे कुटुंबीय सांगतात. आजूबाजूच्या परिसरात आणि जंगलात येणाऱ्या कावळ्यांसोबत हा कावळा दिवसभर बाहेर जात असला तरी संध्याकाळच्या सुमारास मात्र न चुकता तो मुकणे यांच्या घरी येतो. त्यामुळे एका घरातील सदस्याप्रमाणेच हा कावळा सध्या मुकणे कुटुंबातील सदस्य झाला असून त्याला देखील मुकणे कुटुंबाचा मोठा लळा लागला आहे. बोलणाऱ्या कावळ्याचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवरती प्रचंड व्हायरल झाला असून हा बोलणारा कावळा सर्वत्र चर्चेचा विषय ठरला आहे.
तो आम्ही आणला तो बारीक पिल्ला असा, तो आणून ठेवला. तो थोडा मोठा झाला, मग असा मोठा मोठा होत गेला. थोडा खाय शेव बिव आणून त्याला हे करायची, असा करून तो झाला.
हम्म.
मग थोडा थोडा भात खायला लागला. असा करून मग तो झाला मोठा, तो इथंच राहायला लागला.
हम्म.
आता इथेच आमच्या सोबतच असतो तो.
म्हणजे संध्याकाळी झाले का तो इथे घरी येतो का, परत का दिवसभर बाहेर?
हा, घरी येतो. बाहेरच.
नाही.
दिवसाचे पण येतो ना इथं, आम्ही बसलो ना काही करतो.
अच्छा. अं, म्हणजे हा अं, साधारणतः किती महिन्यांपासून तुमच्यासोबत राहतोय? वर्ष झालं का?
हो, फार या तिसरा वर्ष चालू आहे.
तीन वर्ष झाले.
तिसरा वर्ष चालू आहे.
हा.
अच्छा, म्हणजे हा जेव्हा सापडला होता तेव्हा पंधरा दिवसाचा होता का?
हा.
आणि आता तो तुम्हाला काय नावाने म्हणजे आवाज देतोय?
तो ना बाबा, काका असा बोलतो.
तो असा आवाज देतो तुम्हाला नावाने, तुम्हाला कसं वाटतंय?
काय आता बराच वाटेल आता.
कारण तुमची मुलं सुद्धा आहेत, तुम्हाला सुद्धा पप्पा कोणी म्हणजे काका पण आवाज देत असतील तुमच्याकडे सगळी मुलं, तर त्याचसोबत आता कावळा पण तुम्हाला आवाज देतोय.
हा हा हा. कावला पण आवाज द्यायला लागला.
हा, त्यांचा एक.
म्हणजे घरातला तुमचा एक सदस्य म्हणून तुम्ही त्याला हे करा.
खायला पाहिजे का तुला? नको. बोल ना. पाहिजे का रे? थोडं खाना. काय आठ? थोडं खाना. थोडं थोडं.